पोळ्याच्या शेती क्षेत्रामध्ये रानगव्यांच्या कळपांचा हैदोस सुरूच. ऊस, मका तसेच अन्य पिके रानगव्याकडून फस्त. वन खाते केवळ पंचनामे करण्यात मशगूल. रानगव्यांचा शेती क्षेत्रातला होणारा शिरकाव रोखण्यासाठी अद्यापही प्रभावी योजना अंमलात नाही. शेतकरी वर्गामध्ये प्रचंड नाराजी. पश्चिम पन्हाळ्यातील पोहाळे तर्फ बोरगाव या गावातील शिव, नाळी, भैरीमाळ, देऊळमाळ, भैरीपट्टी तसेच वाडरान या शेती क्षेत्रामध्ये रानगव्याचा प्रचंड वावर वाढलेला आहे. रानगव्यांचे कळपच्या कळप या शेती क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून ऊस, मका तसेच अन्य पिके पूर्णपणे उद्ध्वस्त करत आहेत. गेली पंधरा वर्षे हा प्रकार सातत्यानं सुरू असून वन खात्याचं दुर्लक्ष मात्र आश्चर्य करणारं आहे. केवळ पंचनामे करण्यातच वन खाते मशगूल असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. भैरीपट्टी येथील शेतकरी आकाराम सदाशिव पाटील यांच्या ऊस लावणीचे तसेच लक्ष्मीबाई शामराव पाटील आणि शिवाजी राजाराम पाटील यांच्या ऊस खोडव्याचं गव्यांनी प्रचंड नुकसान केलं आहे. वाडाण येथील शेतकरी ज्ञानदेव पाटील यांच्या लावणीचं प्रचंड नुकसानही रानगव्यांनी केलं आहे. गेली पंधरा वर्ष रानगव्यांच्याकडून होणारा त्रास या गावातील तसेच कासारी खोऱ्यातील शेतकरी सहन करत आहेत. पण अद्यापही रानगव्यांचा शेती क्षेत्रातला होणारा शिरकाव रोखण्यासाठी वन खात्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची प्रभावी योजना अंमलात आणलेली नाही. पिके उद्ध्वस्त होण्याबरोबरच शेतकऱ्यांच्या जीविताचा देखील मोठा प्रश्न आहे. रानगवे कधी आणि कुठून येऊन कसा हल्ला करतील याचा काही नेम नसल्याचं चित्र आहे. गतवर्षी पोहाळे या गावातील तानाजी नरके हा युवक रानगव्याच्या हल्ल्यामध्ये गतप्राण झाला होता. या घटनेनंतर रानगव्यांचा शेती क्षेत्रामध्ये होणारा शिरकाव रोखण्यासाठी वन खात्यानं प्रभावी योजना अंमलात आणण्याचं आश्वासन दिलं होतं, पण हे आश्वासन कागदावरच राहिलं असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळे वेळीच या प्रकरणी वन खात्यानं गांभीर्याने लक्ष घालून तसेच वनमंत्र्यांनी देखील लक्ष घालून वनक्षेत्रातील रानगव्यांचा शेती क्षेत्रामध्ये होणारा शिरकाव रोखण्यासाठी प्रभावी योजना त्वरित अंमलात आणण्याची मागणी नागरिकांमधून व्यक्त होते. प्रतिनिधी Janman Varta, कोल्हापूर.